जय माता दी देवीभक्तांनो, तुमच्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आजच्या या कथेत आपण दुर्गा देवीच्या चौथ्या अवताराविषयी, मा कुष्मांडाच्या उत्पत्तीविषयी, तिच्या अद्भुत कार्यांविषयी आणि तिच्या महात्म्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. मा कुष्मांडा आपल्या भक्तांसाठी शक्ती, ऊर्जा आणि सृजनाची देवी मानली जाते. तिच्या आशीर्वादाने जीवनात सकारात्मकता, प्रकाश आणि प्रगतीचा संचार होतो. चला तर मातेच्या या दिव्य आणि अनोख्या रूपाची गाथा आपण सविस्तर जाणून घेऊया. मा कुष्मांडाच्या उत्पत्तीची कथा प्राचीन काळापासून संबंधित आहे. त्यावेळी सृष्टीची सुरुवात झाली नव्हती आणि सर्वत्र केवळ अंधार आणि शून्यता होती. ना कोणते जीवन होते, ना कोणताही प्रकाश. संपूर्ण ब्रह्मांडात एक गहन शांतता पसरलेली होती. त्याचवेळी देवी माता तिच्या दिव्य आणि प्रकाशित रूपात प्रकट झाल्या. आपल्या हास्याद्वारे त्यांनी ब्रह्मांडाची निर्मिती केली आणि असीम ऊर्जेचा संचार केला. कुष्मांडा शब्द तीन भागांनी बनलेला आहे. कु म्हणजे थोडे, उष्मा म्हणजे ऊर्जा आणि अंड म्हणजे ब्रह्मांडीय अंडे. म्हणजेच ज्या देवीने ब्रह्मांड तयार केले तिलाच कुष्मांडा म्हटले जाते. मा कुष्मांडाच्या हास्यातून ब्रह्मांडीय अंड्याची उत्पत्ती झाली, ज्यामुळे संसाराची सुरुवात झाली. तिच्या या अद्भुत, सौम्य आणि तेजस्वी रूपामुळे तिला सृष्टीची अधिष्ठात्री देवी म्हटले जाते. तिच्या कृपेमुळे आणि प्रकाशामुळे अंधार दूर झाला, ब्रह्मांडाची निर्मिती झाली आणि जीवनाची स्थापना झाली. जेव्हा मा कुष्मांडाने ब्रह्मांडीय अंड्याची उत्पत्ती केली, तेव्हा तिने त्या चारही दिशांनी ऊर्जा संचारित केली. या ऊर्जेच्या प्रवाहामुळे पृथ्वी, आकाश, वायू आणि जल या चार तत्वांची रचना झाली. याच तत्वांच्या संतुलनाने संपूर्ण ब्रह्मांड, जीवजंतू, झाडे, वनस्पती आणि इतर प्राण्यांची निर्मिती निश्चित केली. मा कुष्मांडाची सृजनात्मक शक्ती प्रत्येक जीवामध्ये विद्यमान आहे आणि तिच्या ज्ञानामुळे ब्रह्मांडात संतुलन आणि सुव्यवस्था टिकून राहते. मा कुष्मांडाच्या कृपेमुळे जीवनात ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रसार झाला. तिचे हे दिव्य स्वरूप सृष्टी, ऊर्जा आणि संतुलनाचे प्रतीक आहे, जिथे प्रत्येक घटक आपल्या कर्तव्य आणि भूमिकेत सामंजस्य राखतो. हे स्वरूप आपल्याला शिकवते की जीवनात सृजनात्मकता आणि ऊर्जेचे महत्त्व खूप जास्त आहे. मा कुष्मांडाचे रूप अत्यंत दिव्य, अद्भुत आणि प्रेरणादायक आहे. हे स्वरूप भक्तांना केवळ शक्ती आणि ऊर्जाच देत नाही, तर त्यांना जीवनात सकारात्मक विचार, धैर्य आणि उत्साहाने पुढे जाण्याची प्रेरणाही देते. चला आता आपण मातेच्या या अद्वितीय रूपाविषयी आणि तिच्या महात्म्याविषयी अधिक सविस्तर जाणून घेऊया. मा कुष्मांडा अष्टभुजा देवी आहे, म्हणजेच तिला 8 भुजा आहेत. तिच्या हातात विविध शस्त्रे आणि दिव्य वस्तू आहेत, जसे की कमंडल, धनुष्य, बाण, कमळ, अमृत कलश, चक्र, गदा आणि जपमाळा. या सर्व वस्तू आणि शस्त्रांचे विशेष महत्त्व आहे. हे स्वरूप सृष्टीची निर्मिती, पालन आणि विनाशाच्या शक्तींचे प्रतीक आहे, ज्यामुळे ती तिन्ही लोकांची रक्षक बनते. 8 भुजा असल्यामुळेच तिला अष्टभुजा देवी म्हणतात. मा कुष्मांडाचे वाहन सिंह आहे, जो शक्ती, शौर्य आणि धैर्याचे प्रतीक आहे. सिंहावर आरूढ होणे हे दर्शवते की माता तिच्या भक्तांच्या रक्षणासाठी नेहमी तत्पर असते आणि कोणत्याही संकटाचा किंवा शत्रूचा नाश करू शकते. मा कुष्मांडाच्या चेहऱ्यावर नेहमी एक मधुर हास्य असते, हे हास्य तिच्या भक्तांप्रती असलेले प्रेम आणि करुणेचे प्रतीक आहे. तिच्या हास्यातूनच ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली होती आणि आजही हे हास्य भक्तांच्या जीवनात नवीन ऊर्जा, उत्साह आणि सकारात्मकता आणते. तिच्या एका हातात अमृत कलश आहे, जो अमरत्व, आरोग्य आणि दीर्घायुष्य दर्शवतो. हे दर्शवते की मा कुष्मांडाच्या कृपेमुळे भक्तांना दीर्घायुष्य, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. मा कुष्मांडाला सृष्टीची आरंभकर्ता आणि ब्रह्मांडीय ऊर्जेची अधिष्ठात्री देवी मानले जाते. जेव्हा काहीच नव्हते तेव्हा तिच्या हास्यातून हे विशाल ब्रह्मांड अस्तित्वात आले. ती केवळ सृष्टीची निर्माता नाही, तर जीवनाच्या ऊर्जेचा स्रोतही आहे. मा कुष्मांडाच्या आशीर्वादाने सृष्टीत प्रकाश आणि ऊर्जेचा संचार झाला. तिच्या आशीर्वादाने सृष्टी आपल्या अद्भुत ऊर्जेने जगाला प्रकाशित करतो आणि जीवांमध्ये जीवनाचा संचार करतो. तिला सूर्याची अधिष्ठात्री देवी मानले जाते आणि तिच्या उपासनेमुळे जीवनात नवीन ऊर्जा, उत्साह आणि प्रेरणा मिळते. मा कुष्मांडाच्या कृपेमुळे भक्तांना धन, समृद्धी आणि आनंद मिळतो. तिच्या अमृत कलशातून जीवनात आरोग्य आणि दीर्घायुष्य येते. तिचे हे स्वरूप भक्तांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि शक्ती प्रदान करते. मा कुष्मांडाच्या उपासनेमुळे जीवनात सकारात्मकता आणि ऊर्जेचा संचार होतो. यामुळे भक्त अडचणींचा सामना धैर्य आणि आत्मविश्वासाने करू शकतो. तिच्या पूजेमुळे मनाला शांती, संतुलन आणि स्थिरता मिळते आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश आणि समृद्धीचा मार्ग खुला होतो. मा कुष्मांडाच्या पूजेमुळे भक्तांना चांगले आरोग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धी मिळते. तिच्या कृपेमुळे जीवनातील रोगांचा नाश होतो आणि व्यक्ती रोगमुक्त, शक्तिशाली आणि ऊर्जावान बनते. Maa Kushmanda आपल्या भक्तांना सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद देते. तिच्या उपासनेमुळे घरात लक्ष्मीचा वास होतो आणि जीवनात धन संपत्तीची कमतरता राहत नाही. मा कुष्मांडाची पूजा विशेषतः नवरात्रीच्या चौथ्या दिवशी केली जाते. या दिवशी भक्त पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने तिची पूजा करतात, ज्यामुळे जीवनात प्रगती, ऊर्जा, सकारात्मकता आणि सुखसमृद्धीचा प्रवाह होतो. पूजेपूर्वी स्नान करून स्वच्छ कपडे घाला, पूजास्थळ स्वच्छ आणि सुंदर करा आणि मातेच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर दिवा लावा. पूजा सामग्रीमध्ये विशेषतः लाल फुले, धूप, दिवा, चंदन, फळे आणि नैवेद्य यांचा समावेश करा. मातेला लाल रंग खूप प्रिय आहे, म्हणून लाल फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. यासोबतच अमृत कलश पाण्याने भरून ठेवू शकता, जे शुभ आणि आध्यात्मिक प्रतीक आहे. पूजेदरम्यान ओम ह्रीं क्लीं कुष्मांडाय नमः या मंत्राचा जप करा. या मंत्राचा जप केल्याने मातेची कृपा मिळते आणि भक्ताच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, धैर्य आणि मानसिक शांतीचा संचार होतो. पूजेच्या शेवटी मातेची आरती करा आणि तिला नैवेद्य अर्पण करा. आरती केल्याने भक्ताला मानसिक शांती, स्थिरता आणि जीवनात संतुलन प्राप्त होते. मा कुष्मांडाच्या कथेतील महत्त्वाचे धडे म्हणजे सृजनाची शक्ती. मा कुष्मांडाच्या उत्पत्तीतून आणि हास्यातून ब्रह्मांडाची निर्मिती झाली. हे आपल्याला शिकवते की जीवनातील प्रत्येक अडचणीनंतर नवीन सुरुवात आणि सृजनात्मक ऊर्जा असणे आवश्यक आहे. आपण प्रत्येक परिस्थितीत नवीन ऊर्जा, दृष्टिकोन आणि सृजनाच्या शक्तीने पुढे जायला हवे.
तिच्या उपासनेमुळे भक्तांमध्ये आत्मविश्वास आणि धैर्याचा संचार होतो. जीवनात येणाऱ्या अडचणींचा सामना सकारात्मक दृष्टिकोन आणि निर्भयतेने केला पाहिजे. मातेचे सौम्य रूप दर्शवते की जीवनात धैर्य आणि मानसिक संतुलन राखणे अत्यंत आवश्यक आहे. कठीण परिस्थितीत शांत आणि स्थिर राहणे हाच योग्य मार्ग आहे. मा कुष्मांडाची ही दिव्य कथा आपल्याला सृजन, ऊर्जा, सकारात्मकता आणि आंतरिक शक्तीचा संदेश देते. तिच्या कृपेमुळे जीवनात प्रगती, सुख, समृद्धी आणि स्थिरता येते. मातेच्या उपासनेमुळे आपल्या जीवनात नवीन ऊर्जा, उत्साह आणि प्रकाशाचा संचार होतो. मा कुष्मांडाचे स्वरूप आणि महात्म्य अधिक सखोलपणे समजून घेण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे विचारात घेण्यासारखे आहेत. मा कुष्मांडा ही नवदुर्गांच्या चौथ्या दिवशी पूजली जाते, जे अनाहत चक्राशी हृदयचक्र संबंधित आहे. या चक्राला जागृत केल्याने व्यक्तीमध्ये प्रेम, करुणा आणि सकारात्मकता संचारते. तिच्या उपासनेमुळे हे चक्र शुद्ध होते आणि भक्ताला मानसिक शांती मिळते. मा कुष्मांडाला कुम्हडा, लाल भोपळा अत्यंत प्रिय आहे. कुम्हड्यापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य तिला अर्पण केला जातो. यामुळेच तिला कुष्मांडा असे नाव पडले असे मानले जाते. या व्यतिरिक्त पूजेमध्ये मालपुआ किंवा पुऱ्यांचा नैवेद्य अर्पण करणेही शुभ मानले जाते. मा कुष्मांडाचा उल्लेख केवळ मौखिक परंपरांमध्येच नाही, तर देवी भागवत पुराण आणि मार्कंडेय पुराण यांसारख्या प्राचीन ग्रंथांमध्येही आढळतो. या ग्रंथांमध्ये तिच्या सृजनशक्ती आणि विश्वाच्या निर्मितीतील योगदानाचा गौरव केला गेला आहे. मा कुष्मांडाच्या या दैवी कथेमधून आपल्याला सृजनाची, ऊर्जेची आणि सकारात्मकतेची शिकवण मिळते. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय कुष्मांडा माता किंवा ओम ह्रीं क्लीं कुष्मांडाय नमः हा मंत्र नक्की लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.